हिंगोणा या गावातील कुंभारवाड भागात एका बेचाळीस वर्षीय विवाहितेचा एकाने काही एक कारण नसताना दारूच्या नशेत विनयभंग केला आणि तिच्या डोक्यात स्टीलची बादली मारून दुखापत केली. ही घटना दिनांक दहा december रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक अकरा december बुधवार रोजी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटाला एकाविरुद्ध विनयभंगसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंगोणा या गावात कुंभारवाड भाग आहे. या भागातील रहिवासी एका बेचाळीस वर्षीय महिलेसोबत काही एक कारण नसताना दारूच्या नशेत दिलीप पुंडलिक धनगर याने वाद घातला आणि या महिलेच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले आणि तिचा विनयभंग केला. तसेच त्याने महिलेच्या डोक्यात स्टीलची बादलीने वार करून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी सदर बेचाळीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून faijpur पोलीस ठाण्यात दिलीप धनगर याच्याविरुद्ध विनयभंग करणे तसेच मारहाण करून दुखापत करणे आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिदास बोचरे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अब्बास तडवी करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.